नमस्कार. एक व्यक्ती धावत धावत पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते. ती प्रचंड घाबरलेली असते आणि अशातच आता त्या व्यक्तीने समोरच असलेल्या हवालदारला इग्नोर करत पोलीस स्टेशनमध्ये शिरण्याचा प्रयत्न केलेला असतो. तिथे असलेला हवालदार लगेचच आता या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ही व्यक्ती त्या हवालदारला म्हणत असते, प्लीज साहेब मला नका थांबवू, मला आत जाऊ दे, मला मोठ्या साहेबांशी बोलायचं आहे. त्यावर आता ड्युटीवर असलेले हवालदार म्हणत असतात, बघा मी तुम्हाला भेटायला द्यायला तयार आहे, पण त्याआधी मला तुम्ही तुमचा परिचय द्या. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, फार कार तर मी तुम्हाला परिचय नाही देऊ शकत, पण एवढं मात्र सांगतो की माझ्याकडं जी बातमी आहे ना त्या बातमीने साहेब लगेचच आता मला आत घेतील, माझं ऐकून घेतील. आणि अशातच आता दाराबाहेर कोणतरी आपल्या हवालदारशी हुज्जत घालतोय हे आतमध्ये असलेल्या साहेबांना कळून चुकलेलं असतं. आणि लगेचच आता साहेब म्हणत असतात, शिंदे घ्या आतमध्ये घ्या त्या व्यक्तीला, कोण आहे तो? तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट शिंदे म्हणत असतो, साहेब कोणतरी एक माणूस आलाय, त्याला तुम्हाला भेटायचं आहे आणि तो खूप घाबरलेला दिसत आहे. त्यावर लगेचच आता साहेब थेट उठून बाहेर येतात, त्या व्यक्तीला वरून खालपर्यंत पाहतात आणि अशातच आता संशयी नजरेने बोलू लागतात, तू जर इथे टाइमपास करायला आला असशील ना तर लक्षात ठेव, पोलिसाशी केलेला टाइमपास कायमस्वरूपी तुझ्या तंगड्या तोडून ठेवीन. त्यावर मात्र आता दारूच्या नशेत असलेला तो व्यक्ती बोलू लागतो, अहो कसला टाइमपास करणार मी, जरा तरी विचार करा. आता हे जे मोठे साहेब असतात ते लगेचच आपल्या हवालदारला म्हणत असतात, शिंदे आताच्या आत्ता त्या व्यक्तीला आत पाठव. आणि लगेचच आता ती व्यक्ती आतमध्ये आलेली असते आणि लगेचच आता थेट आतमध्ये आलेल्या व्यक्तीला पोलीस आपल्या परीने सत्य वधून घ्यायचा प्रयत्न करत असतात. मग त्याने स्टार्ट टू एंड या रागिणी पटवर्धनने कधी फोन केला आणि नेमकं काय करायला सांगितलं. आता पोलिसांना तर रागिणी पटवर्धन हिच्या विरोधात एकदम सबळ पुरावा सापडलेला असतो, कारण ज्या व्यक्तीला रागिणी पटवर्धनने आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करायचं काम दिलं होतं तोच व्यक्ती आता पोलीस स्टेशनमध्ये येऊन थेट पोलिसांना रागिणी पटवर्धनच्या विरोधात सगळं काही सांगत असतो. आणि तो हेही सांगतो की फायनली या रागिणी पटवर्धनला कडकातील कडक शिक्षा करा, कारण हिने माझ्या कुटुंबातील एका व्यक्तीला गळ्यावर सुरा लावत माझ्याकडनं हे काम करून घेतलं आहे, नाहीतर मला हे काम करायचंच नव्हतं, पण नशीब जीव तारी त्याला कोण मारी, आकाश सर आणि भूमी मॅडम वाचल्या, नाहीतर मला फायनली शिक्षा झालीच असती. आता मात्र थेट पोलिसांनी भूमीला फोन केलेला असतो. आता गायकवाड सरांचा आलेला फोन भूमी उचलते आणि तेवढ्यात गायकवाड सर म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन, खरंच तुमचं डोकं खूपच पॉवरफुल आहे.
त्या दिवशी तुम्ही चेक केलं ना? आता मात्र रागिणी पटवर्धनने ज्या माणसाला थेट हे काम दिलेलं असतं तोच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यामुळे आता थेट पोलिसांनी त्याच्याविरुद्ध केस फाईल दाखल केलेली असते. त्यानंतर त्याचा जबान घेऊन रागिणी पटवर्धनचीही गचांडी धरलेली असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धनला तुरुंगात टाकायच्या आधीच या रागिणी पटवर्धनने काय गोंधळ घातलेला असतो. गोंधळ तर पाहण्यासारखा असतो. ती म्हणत असते, कसं शक्य आहे, जर मला आकाशला मारायचं असतं तर मी एवढं काही सोसत बसले नसते. असं बोलून आता थेट रागिणीने पोलिसांवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात पोलीस म्हणत असतात रागिणी पटवर्धन, का का तुम्ही आकाश आणि भूमीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलात? नक्की तुमची खुन्नस का होती एवढी? त्यावर आता रागिणी काहीच बोलत नसते. त्यावर लगेचच आता पोलिसांनी लेडी कॉन्स्टेबल आतमध्ये पाठवत थेट रागिणीला दांडक्याने आता फटके द्यायला सांगितलेले असतात. रागिणी आधी काहीच बोलत नसते. शेवटी आता भरपूर फटके पडल्यामुळे रागिणी बोलू लागते, मला आकाशच्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी हातपडायची आहे. आणि अशातच आता पोलिसांनी रागिणीला आणखी फटके द्यायला सांगितलेलं असतं. आणि शेवटी पोलीस म्हणत असतात, या नातरटबाईशी बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, त्यापेक्षा मी आता भूमीला थेट फोन करूनच सगळं सांगतो की रागिणी पटवर्धनने हे सगळं कबूल केलं आहे. इकडे आता भूमीला जेव्हा कळतं की रागिणी पटवर्धननेच हा सगळा पराक्रम केला आहे आणि आता रागिणी पटवर्धनची ही कथा थेट संघर्षणपर्यंत पोहोचलेली असते आणि संघर्षण बोलू लागतो, म्हणजे माझ्या बायकोच्या मृत्यूला आकाश जबाबदार नसून ही रागिणी पटवर्धन जबाबदार आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, हो संघर्षण सर, मला सुद्धा तुम्हाला हेच सुचवायचं होतं. त्यावर आता संघर्षण थेट म्हणत असतो, आता तर मी या बाईला सोडणार नाहीये. हिची हिंमतच कशी झाली, कशी झाली हिची हिंमत माझ्या बायकोला कायमस्वरूपी माझ्यापासून लांब न्यायची. हिने जर त्या दिवशी गाडी काही प्रॉब्लेम केला नसता तर ही गाडी दहा फूट खाली कोसळली नसती आणि त्यात माझ्या बायकोचा मृत्यू झाला नसता. आता थेट तुरुंगात शिरून संघर्षणने आता रागिणी पटवर्धनला गचांडी पकडत तुडतुड तुडवायला सुरुवात केलेली असते. रागिणी पटवर्धन बोलत असते, अरे काय माणूस आहेस तू, एका बाईवर हात उचलतोस तू, आता मात्र तुला माझ्याबरोबर तुरुंगात शिक्षा भोगावी लागेल. त्यावर संघर्षण म्हणत असतो, फक्त शिक्षा ना, मग तुला ठार मारूनच भोगतो. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणीची धावाधाव होते. तिला नेमकं कुठे पळावं तेच कळत नाही. आणि अशातच आता रागिणीला फक्त आणि फक्त ट्रोल करायचं आणि तिला जगासमोर नालायक सिद्ध करायचं हेच आता संघर्षण आणि भूमीने फायनली ठरवलेलं असतं.
आणि अशातच आपण पाहतोय आता संघर्षण पोलिसांना म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, या बाईला कडकातील कडक शिक्षा तुम्ही उपलब्ध करून द्यायची आहे, कारण या बाईने अक्षरशः माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. त्यावर लगेचच आता तिथे असलेली रागिणी म्हणत असते, ए ए संघर्षण, जास्त शहाणपणा करू नको रे, आणि लक्षात ठेव, तू ज्याप्रमाणे वागतोयस ना त्याप्रमाणे मीही वागू शकते, तू मला ओळखत नाही अजून. असं म्हटल्यावर आता थेट संघर्षण म्हणत असतो, जास्त शहाणपणा तर तू करतेस. आणि शेवटी तिथे आलेल्या भूमीने सुद्धा आता मागचा पुढचा विचार न करता आपल्या हातात आणलेल्या काठीने रागिणीला फटके द्यायला सुरुवात केलेली असते. पोलीस स्टेशनमध्ये हा सुरू असलेला प्रकार, त्यामुळे आता तिथे असलेले लेडी कॉन्स्टेबलही गोंधळते आणि तेवढ्यात भूमीने रागिणीला चांगलंच सुजवून काढलेलं असतं आणि पाठवून आलेल्या गायकवाड सरांनी भूमीला थांबवलेलं असतं. गायकवाड सर म्हणत असतात, भूमी काय करताय तुम्ही हे, तुम्ही कायदा हातात घेताय, अहो असं केव्हापासून करायला लागलात तुम्ही, जरा तरी विचार करा, खरंच हे करणं तितकंसं गरजेचं आहे का? त्यावर मात्र आता गायकवाड सरांचं हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, ठीक आहे, मी रागिणी पटवर्धनला हात नको लावू तर नाही लावत, पण तुम्ही मला एक वचन द्या, या रागिणी पटवर्धनला तुम्ही अक्षरशः भयानक मरणातना द्याल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता गायकवाड सर म्हणत असतात, बघा भूमी, मी प्रयत्न करेन या बाईला अक्षरशः डेंजर मरणयातना देण्याचा, कारण या बाईने तुमच्याबरोबर जो काही प्रकार केला आहे ना तो पाहता या बाईला तर चौथ्या माळावरून खाली ढकललं पाहिजे. मित्रांनो, आता गायकवाड सरांचं जे काही म्हणणं आहे ते तुम्हाला पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.